रेशनचा माल अवैधरित्या विकल्यास शिधापत्रिका होणार रद्द. एका लाखाच्या वर ज्यांचे उत्पन्न आहे त्यांनी स्वतःच शुभ्र शिधापत्रिका करून घ्यावी. तहसीलदार श्री निलेश मडके यांचे आवाहन. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री मेहकर. राष्ट्रीय सुरक्षा अधिनियमन व अंत्योदय योजनेअंतर्गत शोध मोहिमेनुसार लाभार्थ्यांना विनामूल्य मिळणारे रेशनचे धान्य जर अवैध विक्री करताना आढळले तर त्यांची शिधापत्रिका तात्काळ रद्द करण्यात येईल. तसेच धान्य विकणाऱ्यावर व घेणाऱ्यावर सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. शिधापत्रिकामार्फत लाभ घेत असलेले कर्मचारी व पेन्शनधारक, इतर शासकीय निमशासकीय कर्मचारी ज्याचे उत्पन्न एका लाखाच्या वर आहे अशा कर्मचाऱ्यांनी, वाढीव उत्पन्नधारकांनी वि विहित नमुन्यात दिलेल्या अर्जामध्ये तलाठी यांच्याकडून उत्पन्नाची माहिती भरून नमुन्यातील अर्ज हा रेशन दुकानदार किंवा थेट तहसीलमधील पुरवठा विभागाकडे दिला तरी चालेल व एक लाखाच्या वरील उत्पन्न असलेल्या शिधापत्रिका कार्डधारकांनी स्वतःहून रेशन कार्ड रद्द करून घ्यावे व आपले जुने रेशन कार्ड जमा करून नवीन शुद्ध शुभ्र शिधापत्रिका तयार करून घ्यावी असे आवाहन तहसीलदार श्री निलेश मडके तसेच अन्न पुरवठा विभाग निरीक्षक अधिकारी श्री नाहुशकुमार बोराडे यांनी केले. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार धान्याचे वाटप योग्य पद्धतीने पुरवठा विभागामार्फत ई पोस्ट मशीनद्वारे धान्य वाटप करण्यात येते. शिधापत्रिका धारकांनी तसेच शासनाचे निर्देशानुसार पुरवठा विभागाने लाभार्थ्यांना तीन महिन्याचे धान्य एकत्रित देण्याचा निर्णय घेतला असून शिधापत्रिका धारकांना वाटप हे एक जूनपासून सुरू करण्यात आले असून जून, जुलै व ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तीनही महिन्याचे धान्य एकाच वेळी वितरण होत आहे. तसेच राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमन दोन हजार तेरा अंतर्गत धान्याचे विनामूल्य वितरण होते. या योजनेची अंमलबजावणी पुरवठा विभागाची असून स्वस्त धान्य दुकानदाराच्या माध्यमातून हजारो रेशन कार्ड धारकांना मोफत धान्य वाटप करण्यात येते. तसेच सदर तहसील कार्यालयामार्फत अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवणे, सर्व रेशनधारकांनी ई के वाय सी करून घेणे, मोबाईल सीडिंग करून घेणे व ऑनलाईन ई रेशन कार्ड प्रणालीची मोहीम राबविणे यावर जास्त जोर देण्यात येणार आहे. बाबतची माहिती अन्न पुरवठा अधिकारी नाहुशकुमार बोराडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार यांच्यासह भिकाजी दाभाडे मेहकर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात.
न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार आज या ठिकाणी मेहकर तहसीलमध्ये उपस्थित आहे आणि तसेच आप राशन कार्डविषयी तसेच अन्न पुरवठा विभागाविषयी आज माहिती घेऊया आणि सरांची प्रतिक्रिया घेऊया. द आपलं नाव सांगा सर.
मी नवशकुमार बोर्डे, निरीक्षण अधिकारी, पुरवठा विभाग, मेहकर. रेशन संबंधित आपल्याला पूर्ण तालुक्याविषयी माहिती देत आहे. तर आज या ठिकाणी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रतिनिधी माननीय पवार साहेब इथं आलेले आहेत. तर आपल्या ज्या शे रेशनविषयी जे आज हे चालू आहेत आपल्या कारवाई, त्याबाबत माहिती देणार आहे. काय आपा आता मेन म्हणजे शासनाने दिलेल्या चार चार दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत कळविण्यात आलेले होते. त्यानुसार आपण सर्व तलाठी तसेच रास्तभाव दुकानदार यांना याबाबत बैठक घेऊन तसेच त्यांना पत्र देऊन कळविण्यात आलेले होते आणि त्यांना कशी कारवाई करायची किंवा रेशन कार्ड दिली आहे त्यानुसार आमचे रास्तभाव दुकानदार आणि रेशन आपलं तलाठी यांच्याकडून उत्पन्न घेऊन अर्ज भरून घेण्यात येत आहेत. काही गावाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि काही गावात अपात्र शिधापत्रिका शोधमोहीमबाबत कारवाई सुरू आहे. यामध्ये जे चालू धान्य घेणारे कार्डधारक आहेत अंत्योदय आणि प्राधान्य योजनेचे, यांनी आपलं उत्पन्न तलाठी यांच्याकडून घेऊन ते फॉर्ममध्ये भरायचं आहे आणि तो भरलेला फॉर्म पूर्ण व्यवस्थित भरलेला फॉर्म दुकानदार यांच्याकडे जमा करून द्यायचा आहे किंवा डायरेक्टली आपल्या तहसील कार्यालयात पुरवठा विभागात आणून दिला तरी चालेल. तर अशा प्रकारे हे अपात्र श शोध मोहीम आहे. यामध्ये एक लाखाच्या वरचं ज्यांचं उत्पन्न आहे त्यांनी त्यांची शु शुभ्र शिधापत्रिका करण्यात येईल आणि जे उत्पन्नाच्या मर्यादेत आहेत अंत्योदयाला एकवीस हजार आणि प्राधान्याला चौवेचाळीस हजार आणि शहरासाठी एकोणसाठ हजार अशा मर्यादेत जे असतील त्यांचे कार्ड सुरू राहतील. अन्यथा छाननी केल्यानंतर जे अपात्र ठरतील त्यांना वगळण्यात येईल व त्यांना त्यांच्या उत्पन्नानुसार दुसरी शिधापत्रिका देण्यात येईल. तसेच शासनाने रेशन कार्डबाबत ऑनलाईन करण्याचे मानस केलेला आहे आणि ऑनलाईन ई रेशन कार्ड करण्याचे निर्देश तसे दिलेले आहेत. त्याप्रमाणे मेहकर तहसीलमध्ये आ यानंतर जवळपास पूर्ण जे पूर्णच ई रेशनचं काम हे ऑनलाईन करण्यात येईल किंवा ई रेशन कार्ड देण्यात येईल. त्यासाठी आपल्याला पब्लिक लॉग इन दिलेली आहे. आपण त्याबाबत पेपरमध्ये सुद्धा न्यूज दिलेली आहे आणि ऑफिसमध्ये आपण त्याचे नमुने किंवा ते वेबसाईट कसं त्यामध्ये करायचं, ऑनलाईन कसं कार्ड करायचं स्वतःचं, ते पण
हे शे सेतूच्या विभागामार्फत हे कार्य होईल का?
सेतूमार्फत आपण त्यांना ट्रेनिंग देऊ त्यासाठी आता एक दोन दिवसात आम्ही बैठक घेऊ आणि जो जिल्हा टेक्निकल ऑफिसर आहेत त्यांना बोलवून आम्ही ते ट्रेनिंग सेतू आणि सामान्य लोकांना सांगण्या ट्रेनिंग देऊ. त्याच्यानंतर मग आम्ही ते कार्यवाही प्रत्यक्ष चालू होईल. आताही काही जणांनी केलेले आहेत. आम्ही ते आमच्या लॉगिनला आल्यानंतर आम्ही ते अप्रूव्ह करून त्यांना ई रेशनची प्रिंट काढून देत असतो आणि त्यामध्ये ग्राहकांचा, रेशन कार्डधारकांचा टाईम, पैसा सर्व वाचेल आणि कोणतीही कोणालाही दुसऱ्या मधातल्या व्यक्तीजवळ अर्ज देण्याची किंवा हे करण्याची गरज भासणार नाही किंवा तसं कोणताही प्रकार घडणार नाही. यासाठी ई रेशन होणे हे महत्त्वाचे आहे.
रेशन दुकानदारकडून घेतात आणि ते दुकानामध्ये विकून टाकतात किंवा दुसऱ्याला विकून जातात, त्याबद्दल आपण काय माहिती सांगणार?
तर जे कार्डधारक शासनाचं धान्य घेत आहेत आणि ते बाहेरच्या लोकांना किंवा फेरीवाल्याला विकत आहेत, असं जर आलं तर आपण घेणाऱ्यावर आणि देणाऱ्यावर दोघांवरही कारवाई करण्यात येईल. तसं आपण न्यूजपेपरला हे दिलेलं आहे, जाहीर आवाहन केलेलं आहे लोकांना की धान्य विकू नये. शासनाने जे मोफत धान्य दिलं आहे तुम्हाला पुढ तीन महिन्यासाठी दिलेलं आहे. आता यावेळेस जून, जुलै, ऑगस्ट, कारण पावसाळी दिवस आहेत, वाहतूक होऊ शकणार नाही, या दृष्टीनं आपण तीन महिने धान्य दिलेलं आहे तालुक्यातील कार्डधारकांना. परंतु काही लोक त्या धान्य विकतात आणि असे विकताना जर आढळल्यास आणि घेणारा आढळला तर दोघांवरही अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल.
आणखी आपल्याकडे कोणते मुद्दे आहेत ते आणखी सांगायचे राहिलेले आहे?
मुद्दे असे आहेत की आता ई के वाय सी करणे हे बंधनकारक केलं आहे शासनाने. ते E K Y C, mobile seeding हे स्वतःहून कार्डधारकांनी आपापल्या गावातील रस्त्यावर दुकान, ई पॉस मशीन असते त्यांच्याकडे, त्याच्यावर जाऊन त्यांनी आपला अंगठा लावून ई के वाय सी करून घ्यावी, म्हणजे त्याचं आधार प्रमाणीकरण होऊन जाईल. आणि ते ई के वाय सी जर पूर्ण झाली तर त्यांचा स्वतः किंवा तोच कार्डधारक आहे यावरून सत्यापन होते. आणि महत्त्वाचं म्हणजे यामधून जो खरा कार्डधारक आहे त्याला लाभ मिळते, बाकीच्यांना लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे एक याला जो आपण हे म्हणतो आळा, भ्रष्टाचाराला आळा बसेल इंडिया सांगायचं म्हणजे. त्यामुळे जास्तीत जास्त खरे कार्डधारकच येतील आणि त्यांना धान्याचा लाभ मिळते. आता सगळीकडे जवळपास ऑनलाईनची प्रोसेस झालेली आहे आणि मोबाईल सीडिंग, आपला एक मोबाईल नंबर त्या रेशन कार्डमध्ये समाविष्ट असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपला हे जे आहे मोफत धान्य आपण तीन महिने दिलेलं आहे, त्या मोफत धान्याचा पण काही लोक उपयोग म्हणजे विकण्यासाठी करतात. तर माझं त्यांना विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारचे धान्य विकू नये आणि त्याचा आपल्या खाण्यासाठीच उपयोग घ्यावा.
मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार, तसेच माझ्यासोबत भिकाजी दाभाडे, मेहकर प्रतिनिधी.